नऊ जानेवारी, हळद आणि मेहंदीचा दिवस. हळदी आणि मेहंदीचा कार्यक्रम एका सुंदर सजवलेल्या मंगल कार्यालयात ठरवण्यात आला होता. सर्व तयारी पूर्ण झाली होती. सगळे नातेवाईक आणि दोन्ही कुटुंब संध्याकाळी एकत्र आली. सगळ्यांनी सुंदर पारंपरिक पोशाख घातले होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. सर्वात आधी हळदी लावण्याचा कार्यक्रम मयूरपासून सुरू झाला. तो एक सुंदरशा सजवलेल्या खुर्चीवर बसला. श्वेता, त्याची आई, सर्वप्रथम त्याच्या चेहऱ्यावर, हातावर आणि पायांवर हळद लावते. त्यानंतर हरीश, त्याचे वडील, आणि मग वर्षिता त्याला हळद लावते. एकामागून एक नातेवाईक येऊन मयूरला हळद लावायला लागतात. सगळ्या नातेवाईकांनी हळद लावल्यानंतर हरीश काकांनी वन्याचं कुटुंब पुढे बोलावलं. हरीश म्हणतात, वन्याच्या आईवडिलांनीही मयूरला हळद लावावी ना? सर्वप्रथम गीताने मयूरला हळद लावली, मग दिनेश आणि नंतर वनिताने. हरीश हसत विचारतो, वन्या कुठे आहे? तिलाही बोलवा, तीही मयूरला हळद लावेल. दिनू काका थोडं संकोचून म्हटले, पण. हरीश थोड्या मिश्किलपणे म्हणाले, अरे पण वण काही नाही, सगळे विधी आपण बनवलेत आणि आपल्याच आनंदासाठी थोडंफार बदल करायला हरकत नाही. दिनू काका आणि गीता काकू दोघं वन्याला बोलवायला जातात. वन्या येते आणि मयूरच्या समोर बसते. ती हळद लावण्यासाठी पुढे येणार इतक्यात कुणीतरी तिला मागून ढकलतं आणि वन्या थेट मयूरवर पडते. दोघांचे चेहरे एकमेकांना लागतात आणि वन्याच्या चेहऱ्यावर मयूरच्या हळदीचा रंग येतो. तिच्या हातांवरही मयूरची हळद लागते, कारण ती उठण्यासाठी त्याच्या खांद्यावर हात ठेवते. हरीश थट्टेने म्हणतो, अगं वनिता आणि वर्षिता काय केलं? वन्याला का ढकललं? वनिता हसत म्हणते, सॉरी अंकल, मला वर्षिताने ढकललं आणि मी समोर सावरताना चुकून वन्या अक्काला ढकललं. सॉरी अक्का, सॉरी जीजू. पण वर्षिता, आता मी तुला दाखवते ढकलणं म्हणजे काय. इतक्यात वर्षिता धावत पडते आणि मागून वनिताही तिच्या मागे धावत जाते. हरीश म्हणतात, वन्या, आता एक बाजू तुझ्या चेहऱ्याची मयूरच्या हळदीने रंगली आहे, दुसरी बाजू रंगवू का? काय म्हणतोस मयूर? दिनू काका म्हटले, नाही नाही, सहजासहजी आमच्या मुलीला रंगवायला नाही देणार. काय म्हणतेस वन्या? श्वेता काकू हरीशच्या बाजूने उभी राहते आणि गीता काकू दिनूच्या बाजूने. मयूर आपल्या आईवडिलांमध्ये उभा राहतो आणि वन्या आपल्या आईवडिलांच्या मध्ये. दोन्ही कुटुंब अगदी समोरासमोर उभे राहतात, जणू काही रंगयुद्धच सुरू होणार. इतक्यात हरीश आणि दिनू काका एकमेकांना डोळा मारतात आणि आपल्या पत्नींना पुढे ओढून त्यांच्या चेहऱ्यावर लाल गुलाल लावतात आणि पळून जातात. त्यामागे दोन्ही बायका रंग घेऊन धावत सुटतात. इकडे वर्षिता आणि वनिता एकमेकींवर पाणी ओततात आणि त्या देखील धमाल करत धावत सुटतात. सगळीकडे आनंद, हसू आणि प्रेमाचा उत्सव भरून राहतो आणि हळद मेहंदीचा हा दिवस कायम लक्षात राहावा असा एक गोड आठवण बनून जातो. आता मयूर आणि वन्या दोघे एकमेकांकडे शांतपणे बघत होते.
मयूर हळूहळू पुढे गेला तर वन्या थोडीशी मागे सरकली, पण तो पटकन तिच्या कमरेला धरतो आणि तिच्या अगदी जवळ येतो. वन्या शांत उभी राहते, पण अचानक ती त्याला गुदगुल्या करते आणि पळून जाते. मयूरही तिच्या मागे धावत सुटतो. बॅकग्राऊंडला गाणं वाजायला लागतं. ये लाल इश्क ये मलाल इश्क ये ऐब इश्क ये बैर इश्क. मयूर वन्याचा हात पकडतो आणि तिला भिंतीजवळ टेकवतो. मयूर तिच्या अगदी जवळ जातो आणि त्याचं हळदीने माखलेला गाल तिच्या गालावर घासतो. वन्याचा चेहरा हळदीने रंगतो. ती लगेच एक चकवा देत त्याच्या चेहऱ्यावर लाल रंग फासते आणि पुन्हा धावत निघून जाते. तुझे संग बैर लगाया ऐसा, रहा ना मैं फिर अपने जैसा. मग अचानक मयूर वेदनेने किंचाळतो. वन्या लगेच त्याच्याकडे येते. वन्या म्हणते, काय झालं मयूर, डोळ्यात रंग गेला का? मयूर म्हणतो, हो, डोळे खूप जळतायत. वन्या लगेच पाण्याची बाटली घेते आणि तिच्या दुपट्ट्याचा एक कोपरा भिजवते. ती हळुवारपणे त्याचे डोळे पुसते. मयूर मात्र तिच्याकडे निरखून बघत असतो. तो तिचा हात पकडतो आणि जवळ येऊन तिच्या कपाळावर हलकंसं चुंबन घेतो. वन्या त्याच्या अचानक केलेल्या कृतीमुळे थोडीशी गोंधळते, पण मयूर हसत तिथून निघून जातो. त्याचं हसू पाहून वन्या लाजते. तेवढ्यात गीता जोरात बोलते, बस झाला आता, अजून वन्याची हळदी बाकी आहे. तुम्ही दोघं लहान मुलांसारखं का वागता? दिनेश हसत म्हणतात, आम्ही आमच्या बायकोसोबत आहोत, त्यामुळे मुलांसारखं वागायला हरकत नाही. काय म्हणता हरीश? हरीश म्हणतात, अगदी बरोबर, अजूनही आम्ही तरुणच आहोत. दिनेश म्हणतात, मयूर इथे आहे बघा, त्याचा चेहरा सगळा लाल झालाय, कोणीतरी खूप प्रेमाने रंग लावलेला दिसतोय. आणि वन्या कुठे आहे? श्वेता हसत म्हणते, पहा, वन्या पण सगळी पिवळी झालेली आहे, कोणीतरी तिच्यावर आपला रंग लावलाय बहुतेक. सगळे हसतात. गीता म्हणते, मुहूर्त निघून जाईल, लवकर वन्याची हळदी सुरू करूया. या दोन मुली कुठे आहेत? हरीश म्हणतात, तुम्ही सुरुवात करा, मी त्यांना घेऊन येतो. वन्या बसते आणि गीता तिच्या चेहऱ्यावर, हातांवर आणि पायांवर हळद लावते. त्यानंतर दिनेश, मग इतर नातेवाईक आणि शेवटी श्वेता तिच्यावर हळद लावते. एवढ्यात हरीश वनिता आणि वर्षिताला घेऊन येतो. त्या सगळ्या भिजलेल्या असतात. त्या तिघी एक एक करून हळद लावतात. हरीश म्हणतात, हळदीचा कार्यक्रम संपला, आता सगळे मिळून यांच्यावर पाणी टाका. सगळ्यात आधी मयूरला बसवलं जातं. हरीश म्हणतात, थांबा, मयूरवर पाणी टाकणारी सगळ्यात आधी वन्या असणार आहे. दिनेश वन्याला म्हणतो, बेटा सूड घेण्याची वेळ आली आहे, चल तुझं स्पेशल पाणी घेऊन ये. वन्या आत जाते, एक बादली घेऊन येते, त्यात दूध आणि अंडी टाकते, ते व्यवस्थित मिसळते आणि मयूरकडे घेऊन जाते.
मयूर गोंधळलेला म्हणतो, वण्या माझ्या प्रिये स्वीटहार्ट, तू माझ्यासोबत असं करू शकत नाहीस. प्लीज ती बादली दूर ठेव. तू चांगली मुलगी आहेस ना, प्लीज. वण्या खोळकर हसत म्हणते, नाही हो, माझ्या मेंदूविरहित गोळगड्याप्रमाणे दिसणाऱ्या पण थोड्याशा देखण्या मुला मी ही बादली नाही हटवणार. आणि मग स्प्लॅश, तिने तो सगळा पाणी, दूध आणि अंडी मिसळलेलं मिश्रण मयूरवर फेकलं. सगळ्यांनी मिळून रंगपंचमीसारखा खेळ सुरू केला. कोणीतरी दूध ओतलं, कोणीतरी पाणी, तर कोणीतरी मस्ती करत हळदीचा रंग पुन्हा लावला. सगळ्यांनी सूट घेतल्यावर मयूर अंघोळ करायला आत गेला. गीता हसत म्हणते, चला वण्या आता तू बस, आता तुझी पाळी आहे. श्वेता म्हणते, असं नाही होणार, थांबा आधी मयूरला येऊ द्या, त्यालाही हक्क आहे हिच्यावर दूध अंडी टाकायचा. काय म्हणता सगळे? सगळे एकत्र जोरात हसले. श्वेता म्हणते, कोणी तिला बसू देऊ नका मुलींनो, तिचे हात पकडा, नाहीतर ही नक्की पळून जाईल. माझी हुशार लेक आहे ही, मला माहिती आहे. मग काय, सगळ्या मुलींनी मिळून वन्याला पकडून ठेवले. जवळपास अर्धा तास झाला तरी ती सुटली नाही. इतक्यात मयूर अंघोळ करून परत आला. हरीश हसून म्हणतात, चल मयूर, आता तुझी पाळी, सूड घे. ही बादली तुझ्यासाठी ठेवलेली आहे, त्यात दूध आणि तब्बल सहा अंडी टाकलेली आहेत. मयूर मिश्किल हसतो, बादली उचलतो आणि हळूहळू वन्याच्या जवळ जातो. वन्या गोंधळलेली पण गोड हसत म्हणते, अगं पण तू माझा स्वीटहार्ट आहेस ना डार्लिंग, दाखव त्यांना किती प्रेम करतोस माझ्यावर. मयूर दातोट खात म्हणतो, नाही मी स्वीटहार्ट नाही, मी मेंदूविरहित आहे ना, त्यामुळे मी तुझं काहीच ऐकणार नाही माझी डार्लिंग. सगळे जोरजोरात हसतात. हळदीचं कार्य संपल्यानंतर सगळ्यांनी आता मेहंदीसाठी हिरव्या रंगाचे कपडे परिधान केले होते. वन्या मेहंदी ड्रेसमध्ये, ती हिरव्या रंगाच्या सुंदर ड्रेसमध्ये आली. तिचं रूप अगदी नजरेत भरावं असं होतं. सगळे तिच्याकडे पाहतच राहिले. ती हळूहळू जाऊन आपल्यासाठी ठेवलेल्या खुर्चीवर बसली. थोड्याच वेळात मेहंदी आर्टिस्ट आले आणि त्यांनी तिच्या हातावर सुंदर नक्षी काढायला सुरुवात केली. वन्याची मेहंदी जास्त वेळ घेणार होती, त्यामुळे मयूरची मेहंदी थोडी नंतर लावणार होते. मेहंदी आर्टिस्ट म्हणते, काय नाव लिहायचं आता? वन्या हसत म्हणते, मयूर. पण नाव नको लिहू, एक छोटासा मोर काढा, तो शोधूच शकणार नाही. तेवढ्यात मयूरही तिथे येतो आणि वन्याच्या समोरच्या खुर्चीवर बसतो. त्याच्यासोबत आशिषही तिथे येऊन बसतो. रीना वन्याच्या शेजारी येऊन बसते तिची साथ द्यायला. पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर अजूनही पाण्याने भिजलेली मजा आणि प्रेमळ शरारतीचे रंग दिसत होते. तेवढ्यात वनिता म्हणाली, फंक्शन थोडं बोरिंग होतंय, चला ना मुली आणि मुलांचा डान्स कॉम्पिटिशन ठेवूया, काय म्हणता? वर्षिता हसत म्हणते, ठीक आहे, आम्ही तयार आहोत, पण तुमच्या टीममधून वन्या अक्का डान्स करू शकणार नाही बिचारी, पण आमचा मयूर मात्र डान्स करणार आहे. वनिता नाराजीने म्हणते, हा धोका आहे, जर माझी ताई सहभागी होणार नसेल तर मयूर जिजू देखील डान्स करू नये, बाकी सगळ्यांना संधी मिळू दे.
हरीश म्हणतात, हो, मला वनिताचं म्हणणं मान्य आहे. चला वन्या आणि मयूरला विश्रांती द्या, उद्या भरपूर नाचायला लावू त्यांना. वर्षिता म्हणते, ठीक आहे, मग ठरलं, आमच्या टीमकडून आशिष डान्स करणार आणि तुमच्या टीमकडून? वनिता म्हणते, आमच्याकडून रीनाताई डान्स करणार आहे. चला धमाल करू, डीजे गाणं लावा. रीना आणि आशिष पुढे आले. गाणं सुरू झालं. ये कुडिया नशे दिया पुडिया, ये मुंडे गली दे गुंडे. दोघंही नाचायला लागले. बाकी सगळेही त्यात सहभागी झाले. मुली रीनाच्या टीममध्ये आणि मुलं आशिषच्या टीममध्ये सामील झाले. मयूरने शिट्टी मारली. वन्याकडे बोट दाखवत तो गातो, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना. वन्या हसून त्याला उत्तर देते आणि तीही गाणं गाते. आशिष आणि रीना नाच करत राहतात. सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना. रीना वन्याचा हात ओढते कारण तिच्या हातावरची मेहंदी पूर्ण झाली होती आणि आशिष मयूरला खेचतो. आता दोघंही स्टेजच्या मध्यभागी उभे आणि इतर सगळे त्यांच्या भोवती नाचू लागतात. मयूर वन्यासाठी गातो, उड उड के तेरी जुल्फे करती है क्या इशारे, दिल थाम के खडे है आशिक सभी कुआरे. वन्या उत्तर देते, छुप जाए सारी कुड़िया घर में शर्म के मारे, गाँव में आ गए हैं पागल शहर के सारे. तेवढ्यात त्यांच्या आई वडीलही एंटर होतात आणि नाचायला लागतात. मयूर आणि वन्या म्हणजेच मान्यामध्ये उभे राहतात. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना. गाणं संपतं आणि वन्या परत जाऊन बसते. आता मेहंदी आर्टिस्ट मयूरच्या हातावर मेहंदी काढायला सुरुवात करते. वन्याची मेहंदी, सगळे तिच्या मेहंदीचं कौतुक करतात. मेहंदी आर्टिस्टचं अभिनंदन केलं जातं. मयूर मात्र हसत म्हणतो, माझ्या उजव्या हातावर वन्या मोठ्या अक्षरात लिहा. दिनेश म्हणतात, मयूर आता पाहू तुझी निरीक्षण शक्ती. वन्याने तुझं नाव आपल्या हातावर लिहिलं आहे, शोधते. मयूर म्हणतो, चॅलेंज ॲक्सेप्टेड सासरेबुवा. तो वन्याजवळ येतो आणि तिच्या हातावर नाव शोधू लागतो. मयूर हसत म्हणतो, वा, डिझाईन तर कमालच आहे, पण तू त्याहून सुंदर दिसतेस. वन्या लाजून म्हणते, thank you, पण पटकन शोध, मला भूक लागली आहे. मयूर डोळा मारत म्हणतो, ओके ओके. तो तिचा हात हातात घेतो आणि नाव शोधायला लागतो. मयूर म्हणतो, अगं तू माझं पूर्ण नाव लिहिलंय का असं? आपला हात दाखवत की फक्त पहिलं अक्षर? वन्या खोडकरपणे म्हणते, हे मी तुला सांगणार नाही मिस्टर मयूर, तुलाच शोधावं लागेल. कोणीतरी म्हणालं, अरे कोणीतरी गाणं लावा, ह्याला नाव शोधायला अख्खी रात्र लागेल आणि ही बिचारी इकडे कंटाळली आहे. मयूर हसत म्हणतो, थोडा संयम ठेवा.
वन्या सुनबाई लवकरच होणार आहे. सगळ्यांचं हसणं, नाचणं आणि प्रेमळ खेळ चालूच होता. साधारण पंधरा मिनिटं होऊन गेली, पण अजूनही मयूरला आपलं नाव सापडलं नव्हतं. वन्या थोडी कंटाळलेली होत म्हणते, ओये तुला खूप वेळ लागतोय रे, मला झोप येते आता. कोणीतरी टायमर लावा दहा मिनिटांचा. आतापासून वेळ सुरू. दहा मिनिटांनी मी निघून जाणार. सगळे हसतात. अजून फक्त पाच मिनिटं उरलेली असतात आणि तेवढ्यात मयूर आनंदात ओरडतो, मिळालं. प्रिन्सेस खूप हुशार आहे, पण तरीही मी शोधलं. बघा, तिने ना माझं पूर्ण नाव लिहिलंय ना सुरुवातीचं अक्षर, पण इथे एक मोर काढला आहे. मयूर म्हणजे मोर, त्यामुळे मी जिंकलो ही चॅलेंज. दिनेश हसून म्हणतात, मी आधीच सांगितलं होतं, माझी मुलगी खूप हुशार आहे, अगदी तिच्या वडिलांसारखी. वन्या हसत म्हणते, not bad mister C E O, पण शोधायला खूप वेळ लावलास. आता चल जेवायला जाऊया. रात्र शांत असते, पण त्यांच्या मनात आनंदाचा गजर चालू असतो. टेबलवर एका बाजूला दिनेश, गीता, वन्या आणि वनिता बसतात. समोरच्या बाजूला हरीश, श्वेता, मयूर आणि वर्षिता. वन्या थोडं नाराज होऊन म्हणते, आता मी कसं जेवणार, मेहंदी अजून वाढलेली नाहीये. गीता हसून म्हणते, आज माझ्या मुलीला मी स्वतः हाताने खाऊ घालणार. गीता तिच्या हाताने वन्याला जेवू घालते. वन्याच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात. खूप दिवसांनी आईच्या हातून खाण्याचा आनंद अनुभवते ती. हे बघून सगळे भावूक होतात. सगळ्यांचं जेवण हसत खिदळत पूर्ण होतं. पाहुणे निघून गेले होते. आता फक्त घरचे लोक उरले होते. हरीश म्हणतात, मी माझ्या गाडीने काही पाहुण्यांना ड्रॉप करायला सांगितलंय. आपण सगळे दिनेशच्या गाडीत जाऊ. मयूरच्या गाडीत वन्या आणि मयूर दोघं येतील. सगळे निघाले. मयूर आणि वन्या गाडीत बसले. मयूर गाडी ड्राईव्ह करत होता. वन्या म्हणते, थांब, गाडी थांबव. मयूर गोंधळून म्हणतो, अगं अजून तुझं घर नाही आलंय वन्या. वन्या म्हणते, माहिती आहे, पण पहा तिकडे आईस्क्रीमचा स्टॉल आहे, मला आईस्क्रीम खायचं आहे, थांब जरा. मयूर गाडी थांबवतो. मयूर हसत म्हणतो, जसं तुम्ही म्हणालात मॅडम, कोणता फ्लेवर हवाय तुम्हाला? वन्या गाडीतून उतरते आणि मयूरलाही उतरायला सांगते. ती व्हॅनिला फ्लेवरचा आईस्क्रीम घेते आणि मयूर चॉकलेट फ्लेवरचं ऑर्डर करतो. मयूर वॉलेट काढतो पैसे देण्यासाठी, पण वन्या आधीच पैसे देऊन टाकते. मयूर म्हणतो, thank you, पण मी दिले असते ना पैसे. वन्या गमतीने म्हणते, का मी नाही देऊ शकत? फक्त आईस्क्रीम आहे, चिल, पटकन खा नाहीतर वितळेल. ते दोघंही आईस्क्रीम खातात. मयूर तिच्याकडे पाहत राहतो. तिच्या निरागसपणात तो हरवतो. वन्या थोडी थरथरत म्हणते, हिवाळ्याचे दिवस आहेत, थंडी किती आहे आणि आपण ह्या थंडीत आईस्क्रीम खातोय.
मयूर हसून म्हणतो, हो, तू खरंच अनबिलिव्हेबल आहेस. मयूर म्हणतो, चला आता, नाहीतर आईबाबा शोधत येतील आपल्याला. वन्या म्हणते, स्वेटर आणायला पाहिजे होतं, चल लवकर. मयूर आपला कोट देत म्हणतो, हे घे, घाल, थंडी जाणवणार नाही. वन्या नकार देत म्हणते, तूच घाल, मी मागच्या सीटवर झोपते. घरी पोहोचलो की मला उठव. अर्धा तास होतो, गाडी तिच्या घरी पोहोचते. मयूर मागचं दार उघडतो आणि बघतो, वन्या तिथे शांतपणे झोपली आहे, अगदी लहान बाळासारखी. तो तिचं नाव हळूच घेतो, पण ती इतक्या गाढ झोपेत असते की जागीच होत नाही. तो तिला उठवत नाही, फक्त हसून तिच्याकडे पाहत राहतो. ती शांत, निष्पाप आणि त्याच्या आयुष्यातील सर्वात खास व्यक्ती आहे हे त्याला पक्कं वाटतं. मयूरने तिच्याकडे पाहिलं. वन्या इतकी गाढ झोपली होती की त्याला तिला उठवायचंच नव्हतं. तो हळूच तिच्या अंगावरची शाल व्यवस्थित करतो आणि मग ती बाळासारखी झोपलेली असतानाच तो तिला ब्रायडल स्टाईलमध्ये उचलतो आणि घराच्या दारापर्यंत पोहोचवतो. दाराची बेल वाजवतो. गीता दरवाजा उघडते आणि वन्याला मयूरच्या हातात बघून थोडी चिंतेत होते. गीता थोडी घाबरून म्हणते, काय झालं रे तिला? बेशुद्ध झाली का? मयूर हसत म्हणतो, नाही काकू, ती गाडीतच झोपली. मला तिची झोप मोडायची नव्हती. तिचं रूम कुठं आहे? गीता म्हणते, ठीक आहे, चल मी दाखवते. गीता त्याला रूमपर्यंत घेऊन जाते. मयूर तिला हळूच बेडवर ठेवतो आणि ब्लँकेट ओढून झाकतो. मयूर हळू आवाजात म्हणतो, मी निघतो आता, उशीर झाला आहे, घरी सगळे वाट बघत असतील. गीता म्हणते, थांब, श्वेताताईंची पर्स तुझ्या गाडीत राहिली आहे, मी घेऊन येते, तू इथेच थांब. गीता बाहेर जाते. दरम्यान मयूर हळूच वन्याच्या कपाळावर एक प्रेमळ किस घेतो. खोलीत खूप थंडी वाटत असल्याने तो एसी बंद करतो. काही वेळात गीता येते आणि त्याला पर्स देते. मयूर तिला गुड नाईट म्हणतो आणि तिथून निघतो. पंधरा मिनिटात मयूर त्याच्या घरी पोहोचतो. थकल्यामुळे थेट बेडवर झोपून जातो. डान्स नाईटचा दिवस. स्टेज सुंदर फुलांनी, लाईट्सनी सजवलेला होता. सायंकाळी सहा वाजता पाहुण्यांची गर्दी जमायला लागली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. आशिष आणि रीना स्टेजवर येतात आणि प्रोग्रॅम होस्ट करायला सुरुवात करतात. आशिष म्हणतो, तर मित्रांनो, स्वागत करूया आपला हँडसम ग्रूम मयूर. म्युझिक सुरू होतं आणि मयूर त्याच्या कुटुंबासह डान्स करत ठसकेबाज एंट्री घेतो. स्टेजवर उत्साह उसळतो. रीना म्हणते, आता स्वागत आहे आपल्या सुंदर आणि देखण्या ब्राईडचं, वाण्या. संगीताच्या तालावर नाचत वाण्या आणि तिचं कुटुंबही येतं. सगळे पुढच्या खुर्च्यांवर बसतात. वन्या हळूच मयूरच्या कानात म्हणते, बघितलंस, ते दोघं एकत्र किती छान दिसत आहेत ना? मयूर हसून म्हणतो, हो ग, मीही पाहिलं, पण आपली जोडी सगळ्यात बेस्ट आहे आणि तू आज नेहमीसारखीच सुंदर दिसतेस माझी जान. वन्या हसत म्हणते, thank you, तूही छान दिसतोय आज. मयूर थट्टेने म्हणतो, म्हणजे मी रोज नाही छान दिसत? वन्या गालातल्या गालात हसत म्हणते, नाही, रोज तर तू मेंदू नसलेल्या मूर्खासारखा दिसतोस. सगळ्यांचं हसू फुटतं. आशिष म्हणतो, संध्याकाळच्या शुभेच्छा सगळ्यांना. आता आपण कार्यक्रम सुरू करूया, नाहीतर उशीर होईल. उद्या आपण सगळ्यांनी सकाळी सात वाजता मांडवात पोहोचायचं आहे. रीना म्हणते, चला तर स्वागत करूया आपल्या पहिल्या जोडप्याचं, श्री आणि सौ हरीश नाईक आणि श्री आणि सौ दिनेश नाईक, आपल्या ग्रूम आणि ब्राईडचे आईवडील. दोघं जोडपं हातात हात घेऊन स्टेजवर येतात. आशिष म्हणतो, सर कसं वाटतंय, तुमचा मुलगा लग्न करतोय? हरीश गमतीने म्हणतो, मला खूप आनंद होतोय. मयूर आणि वन्या दोघंही माझीच मुलं आहेत. आमच्या काळात असं काही नव्हतं, ना डान्स नाईट, ना मेहंदी, ना हळद, थेट लग्नच. आता वाटतं पुन्हा लग्न करावं, अर्थात माझ्या हयातीतल्या या बायकोसोबतच, आणि सगळे कार्यक्रम करतच. रीना श्वेताकडे पाहत म्हणते, मॅडम तुम्हालाही काही बोलायचं आहे का? श्वेता भावूक होऊन म्हणते, आनंद गगनात मावेनासा झाला आहे. दोघांनाही आयुष्यात खूप सुख मिळो, एकमेकांची ताकद बना हीच माझी इच्छा. आशिष म्हणतो, सर आता आपल्या मुलीचं लग्न आहे, तुम्ही काही सांगाल का? दिनेश कंठ भरून म्हणतात, काय सांगू, ज्या मुलीने वर्षानुवर्ष या घरात राहावं आणि एके दिवशी ती नवं आयुष्य सुरू करायला निघून जावी. आमचा प्रत्येक कोपरा तिची आठवण देईल. तिची पहिली पावलं, तिचं हसणं आणि तिचं ते सुंदर हास्य खूप मिस करणार. हे ऐकताच वन्या स्टेजवर धावत जाते आणि वडिलांना मिठी मारते. दोघांच्याही डोळ्यात अश्रू असतात. रीना म्हणते, मॅडम तुम्हीही काही बोलाल का? गीता हलक्या आवाजात म्हणते, माझ्या वन्याला कायम माझ्याजवळ ठेवायला मला आवडलं असतं, पण ते शक्य नाही. मी तिला खूप मिस करणार आहे, विशेषतः स्वयंपाकघरात, जिथे आम्ही गप्पा मारायचो, खायचो, एकत्र स्वयंपाक करायचो. पण तू कुठेही अस, कायम आनंदी राहा बाळा. वन्या आईला मिठी मारते. दोघेही निशब्द होतात, पण त्या मिठीत सगळं सांगितलं जातं. रीना हसून म्हणते, बस आता पुरे झालं भावनिक होणं, उद्यासाठी ठेवूये अश्रू, आत्तासाठी चला म्युझिक लावा. वन्या तिच्या जागेवर जाऊन बसते. मयूर तिचा हात हातात घेतो आणि हलकेच तिचं सांत्वन करतो. आशिष म्हणतो, चला तर मग लावा गाणं आणि पाहूया मुलींची टीम जिंकते की मुलांची. सगळे नातेवाईक आपापल्या जोडीदारांसोबत डान्स करत स्टेजवर येतात आणि उत्साहात, आनंदात आणि प्रेमात भरलेली एक डान्स नाईट सुरू होते.
डान्स नाईटला रंग भरायला लागले होते. स्टेजवर लाईट्स चमकत होते आणि संगीताच्या तालावर पाय थिरकत होते. तितक्यात जोरात गाणं वाजायला लागलं. मुंडा थोडा ऑफ बीट है, पण कुड़िया दे नाल बहुत स्वीट है. गीताच्या तालावर सगळे नाचत होते. मुलं, मुली, मोठे, लहान सगळे आनंदात झुलत होते. शगन तेरी की लगन तेरी की नचदे ने सारे हिल मिल के. वातावरणात एक वेगळीच उत्सुकता होती. प्रत्येक बाजूने जल्लोष, नाच, हशा आणि टाळ्यांचा गजर. आणि मग गाणं बदलतं. आज सजया वे वे सारा शहर. ते गाणं सुरू झालं आणि एक वेगळाच भावनांचा क्षण आला. लग्नाचा तो खास दिवस. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू, डोळ्यात थोडा ओलावा आणि हृदयात भरून आलेला आनंद. खुशियां दे चढिया अज वेला वे. सगळे एकत्र नाचत होते, गात होते आणि त्या आनंदाच्या क्षणाचा पूर्ण आनंद घेत होते. प्रेक्षकांचा उत्साह वाढत चाललेला. आशिष म्हणतो, स्टेजवर खरंच आग लागली होती तुमच्या डान्समुळे. आता पुढचा परफॉर्मन्स आपल्या छोट्याशा खोडकर आणि गोड बहिणीचा. रीना म्हणते, चला स्वागत करूया वनिता आणि वर्षिता यांचं. आधीच्या अर्ध्या गाण्यावर वनिता नाचेल आणि नंतरच्या अर्ध्यावर वर्षिता. गाणं सुरू झालं, मौजा ही मौजा. प्रेक्षक उत्साहात होते. वनिता स्टेजवर आपले स्टेप्स दाखवत होते आणि सगळे टाळ्या वाजवत होते. तिच्या पाठोपाठ वर्षिता आली आणि तिच्या एनर्जीने तर स्टेज खवळून गेला. ओ माही मेरा. त्या दोघी बहिणींनी मनापासून डान्स केला. संपूर्ण ऑडियन्सकडून आवाज आला, वन्स मोर, वन्स मोर. रीना म्हणते, वा ग्रीन गर्ल्स, तुम्ही तर स्टेजवर पूर्णपणे धमाल केलात. आशिष म्हणतो, आता सगळे परफॉर्मन्स झाले की आपण ठरवू कोण विजेता ठरणार, पण त्याआधी एक छोटासा गेम खेळूया का? प्रेक्षकांनी जोरात हो असं ओरडलं. आशिष म्हटला, चला तर मग आपल्या ब्राईड ग्रूमला स्टेजवर बोलवूया. मयूर आणि वन्या स्टेजवर येतात. आशिष हसत म्हणतो, मयूर भाऊ, तू तर खूप हँडसम दिसतोय आज. रीना म्हणते, आणि वन्या, तू तर परीसारखी दिसतेस. दोघंही ग्रीन ड्रेसमध्ये एकदम परफेक्ट दिसता. स्टेजवर दोन खुर्च्या ठेवण्यात आल्या. दोघांना अशा प्रकारे बसवलं गेलं की ते एकमेकांना पाहू शकत नव्हते. दोघांना एका हातात बोर्ड आणि दुसऱ्या हातात मार्कर दिला. आशिष म्हटला, चला मग सुरू करूया आपल्या गेमला. तयार आहात ना? दोघंही एकत्र म्हणतात, हो. आता स्टेजवर हास्य, मजा आणि प्रेमाचा खेळ रंगणार होता. स्टेजवर मस्ती आणि हशा यांचा माहोल सुरूच होता. आता सगळ्यांची नजर लागली होती त्या खास गेमकडे. नवरा नवरीच्या मनाचे किती जुळते हे बघायचं होतं. आशिष म्हणतो, तर दोघंही तयार आहात ना? मी तुम्हा दोघांबद्दल एकमेकांना संबंधित प्रश्न विचारणार आहे. उदाहरणार्थ, वन्याला काय आवडतं हे मयूरला विचारणार. जर उत्तर जुळलं तर एक पॉईंट मिळेल. शेवटी बघू कोणी जास्त पॉईंट्स मिळवलेत. मयूर आणि वन्या म्हणतात, हो तयार आहोत. रीना म्हणते, सुरुवात करूया मयूरपासून. पहिला प्रश्न, वन्याचा आवडता रंग कोणता? मयूर थोडंसं हसत म्हणतो, हिरवा. वन्या चकित होऊन म्हणते, हो, पण तुला कसं कळलं? मयूर म्हणतो, कारण तू बहुतेक वेळा हिरवाच घालतेस. मेहंदीच्या दिवशी हिरवा होता आणि आजही. रीना हसत म्हणते, वा, लवर बॉयने नोटीस केलंय, एक पॉईंट मिळालाय. आशिष म्हणतो, आता वाण्यासाठी प्रश्न, मयूरला कोणतं फळ सर्वात जास्त आवडतं? वन्या म्हणते, आंबा. मयूर म्हणतो, बरोबर. रीना म्हणते, चांगलंय, पण उत्तर एकमेकांसाठी देताय ना, काहीतरी गडबड वाटते. असो, वन्यालाही एक पॉईंट. आशिष म्हणतो, आता मयूर, वन्याला बीच आवडतो की डोंगर? मयूर म्हणतो, डोंगर. वन्या थोडंसं हसत म्हणते, चूक, मला आधी बीच आवडतो आणि मग डोंगर. रीना म्हणते, ओह, एक पॉईंट गेला मयूर. आशिष म्हणतो, वन्यासाठी थोडा कठीण प्रश्न, मयूरच्या दृष्टीने महत्त्वाचं काय? ऑफिस, आरोग्य, पैसा की कुटुंब? योग्य क्रम सांगा. वन्या विचार करत म्हणते, पहिले कुटुंब, मग आरोग्य, त्यानंतर ऑफिस आणि शेवटी पैसा. मयूर हसून म्हणतो, बिलकुल बरोबर. आशिष म्हणतो, वा, तुम्ही माझ्या मित्राला चांगलं ओळखता. स्कोअर झाला वन्या टू, मयूर एक. रीना म्हणते, मयूर वन्याचं आवडतं ठिकाण? मयूर म्हणतो, मुन्नार की वायनाड, केरळमधलं. वन्या म्हणते, बरोबर, पण तुला कसं माहीत? मयूर हसून म्हणतो, गुपित आहे, सांगणार नाही. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. धन्यवाद.